नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आजच्या जेवणामध्ये कोणते कोणते पदार्थ बनवणार आहे ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथं मी वांगे कट करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायचे आहेत आणि इथं पीठ पण मळून घेतलेलं आहे. आता इथं वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचं चवीनुसार मीठ टाकायचे, घरगुती काळा मसाला टाकून घ्यायचा याच्यामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर आणि लाल तिखट पण टाकायचे, बेडगी मिरची पावडर टाकायचे आणि गरम मसाला पण टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे, थोडंसं पाणी टाकायचे आणि ही मसाला एकदम छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी वांगे सर्व भरून घेतलेले आहेत या पद्धतीनं. तर एकदम कवळे असे वांगे आहेत आणि छोटे छोटे पण आहेत. तेलात टाकताच एकदम मऊ आणि छान शिजतात. आता कढईमध्ये तेल टाकायचे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकून घ्यायची. लसूण पेस्ट आणि अद्रक याच्यामध्ये टाकलेले आहे आणि थोडंसं खोबरं पण वाटलेलं आहे सोबत. आता थोडंसं लसूण, अद्रक आणि खोबरं तळत आले, लगेच याच्यामध्ये वांगं टाकून घ्यायचे. पाणी न टाकता 5 मिनिट ठेवायचे. आता इथं तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आता थोडंसं गरम पाणी टाकायचे आणि झाकण ठेवायचे. तर आता एकदम छान असं वांगं तयार झालेलं आहे, बघू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता हे छान असं शिजलेलं आहे तर बाजूला काढून घ्यायचे. आता याच गॅसवर मी दूध ठेवलेलं आहे अर्धा लिटर.
आता इथं मी दूध उकळायला ठेवलेलं आहे, तर इथं बासुंदी बनवणार. आता बाजूच्या गॅसवर दूध ठेवले व गरम व्हायला, तोपर्यंत इकडं मी इथं दुसरी कढई ठेवलेली आहे. एक चमचा तूप टाकायचे. आता तुमच्याकडे काजू बदाम पिस्ता असेल तर ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि थोड्याशा गुलाब पाकळ्या आणि काजू बदाम आणि थोडीशी चारोळी टाकलेली आहे मी याच्यामध्ये. आता याच्यामध्ये एक वाटीभर खवा घेतलेला आहे, ते पण छान असं भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. आता इथं खवा भाजून झालेला आहे, जास्त पण करपू द्यायचा नाही. आता दूध पण उकळलेलं आहे, याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. गोड तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता याच्यामध्ये लगेच खवा टाकून घ्यायचा आहे. खवा टाकल्यावर एक दोन उकळ्या येऊ द्यायच्यात आणि गॅस बंद करायचा आहे. आता इथं बासुंदी तयार झालेली आहे, बघू शकता. विलायची पावडर टाकायचे आणि गॅस बंद करायचे. आता हे पीठ मळलेलं आहे, थोडंसं तेल आणि पाणी लावून एकजीव करून घ्यायचे आणि छान असं पीठ मऊ झालेलं आहे. आता याच्या चपात्या लाटून घ्यायच्या. आता इथं उंडा बनवून घेतलेला आहे आणि चपाती लाटून घेतलेली आहे. गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि तव्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. आता इथं सर्व चपात्या मी बनवून घेणार आहे या पद्धतीनं. आता इथं सर्व चपात्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता.
आणि छोट्याशा पातेल्यामध्ये इथं मी भात ठेवलेला आहे. आता भात पण एकदम छान असा शिजलेला आहे. सर्व जेवण आजचं तयार झालेलं आहे, बघू शकता. तर मी इडली सांबार सकाळी केलं होतं, त्यामुळं सांबार पण घेतलेला आहे. डबल मी सांबार बनवलेलं नाही. आणि बासुंदी तयार झालेली आहे. आणि वांग्याची भाजी आणि भात पण वाढून घेणार आहे. तर या पद्धतीनं आजचा जेवण झालेलं आहे तयार, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.